संयुक्त जुना बुधवारपेठ सेवाभावी संस्था आयोजित शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेतील सामन्यामध्ये शिवाजी तरुण मंडळानं सम्राट नगरवर 7-1 अशा गोलफरकानं एकतर्फी विजय मिळवला. या विजयामुळे शिवाजी तरुण मंडळानं उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला आहे.
संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आजच्या उपउपांत्य सामन्यात बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि तुलनेनं नवख्या असलेल्या सम्राटनगर तरुण मंडळाशी गाठ पडली. सामन्याच्या सुरुवातीपासूनच शिवाजी तरुण मंडळानं आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवत चढाया केल्या. सामन्याच्या दुसऱ्याच मिनिटाला संकेत साळुंखेनं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर या गोलची परतफेड करण्यासाठी सम्राटनगरकडून प्रयत्न झाले, मात्र ते फोल ठरले. सामन्याच्या 39व्या मिनिटाला शिवाजी तरुण मंडळाच्या संदेश कासारनं गोल नोंदवत मध्यंतरापर्यंत संघाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात सामन्याच्या 43व्या मिनिटाला करण चव्हाण बंद्रेनं गोलरक्षकाला चकवा देत अप्रतिम गोलची नोंद करत संघाला 3-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर सामन्याच्या 46व्या मिनिटाला संकेत साळुंखे, 49व्या मिनिटाला करण चव्हाण बंद्रे, 57व्या मिनिटाला संकेत साळुंखे यांनी गोलची नोंद करत संघाला 6-0 अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. तब्बल अर्धा डझन गोल झाल्यानं सम्राटनगरच्या खेळाडूंचं मनोधैर्य खचलं. त्यातूनही मिळालेल्या संधीचं सोनं करत देवेश सुतारनं सामन्याच्या 71व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाची आघाडी 1-6 अशी कमी करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सामन्याच्या 81व्या मिनिटाला ऋतुराज सूर्यवंशीनं गोल नोंदवत शिवाजी तरुण मंडळाला 7-1 अशा गोल फरकानं एकतर्फी विजय मिळवून दिला. या विजयानं शिवाजी तरुण मंडळानं स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश.